ॐ शक्रादय सुरगणा निहतेति वीर्ये तस्मिन् दुरात्मनि सुरारिबले च देव्या तां तुष्टुवु प्रणतिनम्रशिरोधरां सा वाग्भिः प्रहर्ष पुलकोद्गमचारुदेहाः. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 31. प्रिय, तुझे 26जानेवारीचे पत्र इथे 8 फेब्रुवारीला पोहोचले. तुझे वय 25 वर्ष 6 महिने आहे. इथे मिशनमध्ये प्रवेश करण्याचे वय 25 वर्ष आहे. परंतु ही काही मोठी गोष्ट नाही आहे. महत्त्वाची गोष्ट तर ही आहे की तुझ्या प्रवेश करण्याची गोष्ट तू श्री श्री ठाकूरांवर सोपव. मी तुझ्या कल्याणासाठी आपल्या प्रभूजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा स्नेही शुभचिंतक स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांती. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.